जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय आदिवासी एकता परिषदेला, कुठं दादरा नगर हवेली सिलवासा. तर माझ्या मागं मा तुम्हाला दाखवतोय बघा, बस आले, बसमध्ये सामान बिमान भरायचं काम चालू आहे. गेल्या वर्षी आपण इथूनच निघालेलो जुन्नरमधून. तर गेल्या वर्षाची बरीचशी गँग आहे आपल्या बरोबर. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता मग तुम्हाला दाखवतो बस मध्ये म्हणजे तयारी कशी झाली, कोण कोणा बरीचशी. तर गेल्या वर्षीच तर आपली आणि हे वर्षी थोडीफार नवीन. तर ही आहे बस मातोश्री, बघा बॅनर मागच्या बाजून लावलाय. हे इकडं मातोश्री, इकडं ह्या चाललंय सामान भरायचं काम. भरा भरा सामान. आणि इकडं आपल्याला आता या लावायचं बघा, अवसरी बुद्रुक, इथं सामान भरायचं काम चालू आहे.
ह्याच्यात एक काढा की.
मी शूटिंग काढते, बोला.
तर मित्रांनो बघा, आता इथून आम्ही निघणार आहे, फोटो काढायचा चाललाय आणि शूटिंग.
मावशी ते बोल रे दिसत हा. चला ए थांबा, सगळ्यात पहिल्यांदा पुढे येत ना ज्या काही
चला
कुठं चाललो आपण?
चालू हिंडाय.
महासंमेलन कुठे? दादरा नगर हवेली. चलो दादरा नगर हवेली. तर आमची हे वर्षीची आवडी घ्या.
तर मित्रांनो बघा, आता आपण गाडीत आलोय, आपली गँग बसलेली आहे बरीचशी, काही आहे अजून बाहेर. तर गेल्या वर्षीचीच बरीचशी गँग आहे आपली आणि थोडीफार नवीन असतील.